नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आलेली आहे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील. तर मित्रांनो, राहिलेल्या महिलांना रुपये तीन हजार कधी मिळणार, त्यानंतर एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो ती माहिती. तर मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार हा प्रश्न अनेक महिला भगिनींना पडलेला आहे. जसे सतरा ऑगस्टला अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, तसे पैसे अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरले, अप्रूव्ह झाले, तरी पण त्याच्या खात्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झाले नाही. त्यामुळे अनेक भगिनी प्रश्न विचारत आहे की आमचे पैसे कधी मिळणार आहे. तर मित्रांनो बघूया पुढे. तर आता या ठिकाणी नेमके दोन प्रश्न विचारले जातात साधारणतः, की एक म्हणजे राहिलेल्या महिला भगिनींचे पैसे कधी मिळणार आणि एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेल्या महिला भगिनीचे पैसे कधी मिळणार. आता मित्रांनो, राहिलेल्या महिला भगिनींचे पैसे कधी मिळणार, तर मित्रांनो याच्यामध्ये साधारणतः एक जुलै ते एकतीस जुलै या दरम्यान ज्या महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे आणि तो फॉर्म मंजूर पण झालेला आहे, परंतु बँक अकाउंट सोबत आधार नंबर लिंक नसल्यामुळे त्या महिला भगिनीच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर काही महिला भगिनींच्या फॉर्ममध्ये त्रुटी असल्यामुळे ते उशिरा अप्रूव्ह झाले, त्यामुळे सुद्धा त्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर काही महिला भगिनींचा आधार कार्ड अपडेट नव्हतं, व्हॅलिडेट नव्हतं, त्यामुळे अनेक महिला भगिनीच्या खात्यावर फॉर्म मंजूर होऊनही पैसे जमा झालेले नाही. तर अशा महिला भगिनींचे जे काही फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे तर ते एकतीस जुलै पूर्वी अप्रूव्ह झालेले आहे. तर या सगळ्या महिला भगिनींना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे एकतीस ऑगस्ट पर्यंत मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आणि हे पैसे निश्चित मिळणार आहे. त्यामुळे आता आपला हा प्रश्न सुटलेला असेल की एकतीस जुलै पर्यंत जे अर्ज मंजूर झालेले आहे तर त्या महिला भगिनींचे पैसे कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या महिला भगिनींचे पैसे एकतीस ऑगस्ट पर्यंत मिळणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूया आपण, एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेल्यांना पैसे कधी मिळणार. त्यानंतर काय झालं, एक ऑगस्ट नंतर अनेक महिला भगिनींनी फॉर्म भरले आणि गव्हर्नमेंटनं सतरा ऑगस्ट अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा केले, परंतु एक ऑगस्ट पासून फॉर्म भरलेल्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झाले नाही. त्यामुळे एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेल्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यांचा फॉर्म पण अप्रूव्ह आहे, त्यांचं बँक अकाउंट आधार नंबरशी लिंक आहे, आधार कार्ड अपडेट आहे, तरी पण सतरा ऑगस्टला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी गव्हर्नमेंटकडून सांगण्यात आलेलं आहे की एक ऑगस्ट पासून ज्या महिला भगिनींनी फॉर्म भरलेले आहे त्यांचे फॉर्म अजून आणि इतर व्हेरिफिकेशनसाठी पूर्ण व्हायचे आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनींचे फॉर्म एक ऑगस्ट नंतर भरले गेलेले आहे परंतु ते अप्रूव्ह झालेले आहे, तर अशा महिला भगिनींच्या खात्यावर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे या तीन महिन्याचे मिळून जवळपास साडेचार हजार हे पंधरा सप्टेंबर पर्यंत जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिला भगिनींनी एक ऑगस्ट नंतर फॉर्म भरलेला आहे त्यांनी सुद्धा काळजी करण्याचं काही कारण नाही, त्यांच्याही खात्यावर सलग तीन महिन्याचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोन्ही प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळालेली असेल आणि आपल्या लाडक्या बहिणींची चिंता या ठिकाणी मिटलेली असेल. त्यामुळे आता चिंता न करता फक्त आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे, तरच आपल्याला हे पैसे आपल्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.